आता तुम्ही ऐकणार आहात Rushikesh Nikam लिखित Meghana एरंडेच्या आवाजात Chetkinicha Shodh भाग दुसरा, चल पळ सटक. कुठे जात आहे? आजी हळू बोलत होती, पण आवाज थोडासा चिडलेला वाटत होता. सारा आणि मॅडी दचकून जागीच उभे राहिले. अंगणातून बाहेर पडता पडता आजीचा आवाज ऐकून ते जाम घाबरले. मागे बघतच नव्हते. इकडे बघा दोघं, मॅडी, सारा, बघ इकडे. आजी थोडंसं चिडूनच म्हणाली. सारा हळूच वळली. तिच्या पाठोपाठ मॅडीही वळला. आजी कमरेवर हात ठेवून दरवाजात उभी होती. इकडे या. सारानं मनात काहीतरी ठरवलं आणि मॅडीकडे बघितलं. त्यानंतर एकाही सेकंदाचा उशीर न करता सारा सुसाट पळत सुटली. सारा थांब! आजी ओरडली. मॅडीला काय करावं सुचेना. सारा! त्यांनीही एकदा साराला हाक मारली. आजी पळतच बाहेर आली आणि सारा मागे धावली. पण आजीला दम लागला. परत येऊन मॅडीला जाब विचारावा म्हणून ती पुन्हा घराकडे आली. येऊन बघते तर काय, मॅडीही तिथे नव्हता. आता सारा पळून गेली म्हणजे आपण एकटेच सापडणार या भीतीनी मॅडीही तिथून धूम पळत सुटला होता. आजीला काय करावं काही सुचेना. तिनं परत एकदा डावीकडे उजवीकडे जाऊन सारा आणि मॅडी दिसतायत का ते बघितलं. घरात कुणी उठू नये म्हणून दबक्या आवाजात हाका मारून बघितल्या, पण काही उपयोग झाला नाही. कुठलाही मंत्र न म्हणता, जादू न करता सारा आणि मॅडी गायब झाले होते. आजी बिचारी डोक्याला हात लावून बसून राहिली. आता काय करावं हेच तिला कळेना. या सगळ्यात सारा आणि मॅडीचे आई बाबा मात्र उठले नव्हते. सकाळ व्हायच्या आधी या दोघांना शोधलं पाहिजे असा विचार करून साराची आजी घराबाहेर पडली. इकडे साराला पळून पळून दम लागला होता. चौकातल्या तुळशी पाराजवळ सारा दमून थांबली. तिने आसपास बघितलं. रात्रीची वेळ असल्यामुळे मिट्ट अंधार होता आणि साराला आजूबाजूचंही काही दिसत नव्हतं. त्यामुळे थोडीशी भीतीही वाटत होती. काय करावं याचा विचार करत ती तशीच
Sample complete. Ready to continue?